नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाचा राजमार्गमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज एक नोटिफिकेशन आलेले आहे एम पी एस सी मार्फत. तर त्यामार्फत महाराष्ट्र राज्य नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये कृषीच्या जागा जागा ॲडबद्दल एक नोटिफिकेशन आलेलं आहे, तर ते आपण पूर्ण पाहूयात. तर महाराष्ट्र नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस, त्यामध्ये कृषीच्या जागा टोटल होत्या त्या आपण पाहूयात. कृषी उपसंचालक अठ्ठेचाळीस पदे, तालुका कृषी अधिकारी त्रेपन्न पदे आणि कृषी अधिकारी एकशे सत्तावन्न पदे, एवढी पदे टोटल होती. तर त्याची आता एक ॲड करण्यात आले राज्यसेवेमध्ये. तर त्यांनी सांगितलेले महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस अंतर्गत महाराष्ट्र कृषी सेवा संदर्भातील शुद्धीपत्रक आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेले आहे. तर आता त्यामध्ये तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या की अर्ज व विकल्प सादर करण्याचा कालावधी जो आहे तो सत्तावीस सप्टेंबर ते सतरा ऑक्टोबर पर्यंत आहे. लक्षात ठेवा, दोन हजार चोवीस म्हणजे सत्तावीस सप्टेंबर ते सतरा ऑक्टोबर पर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. पण लक्षात ठेवा, त्यांनी काय केलेले आहे की कृषीवाले राज्यसेवा फॉर्म भरून घ्या, म्हणजेच कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागा आहेत त्या आपण आता सांगितलेच होते वर की कोणकोणत्या, कृषी उपसंचालक, तालुका कृषी अधिकारी व कृषी अधिकारी. तर आता आपण बघितले तर किती टोटल दोनशे अठ्ठावन्न जागा आहेत. आता पुढे बघितले तर फक्त कृषीसाठीच नव्याने जागा म्हणजे अर्ज करता येणार आहेत. लक्षात ठेवा, नवीन अर्ज कृषीचेच विद्यार्थी करू शकतात, फक्त कृषी व कृषी अलाइंड ब्रँचेस एवढेच करू शकतात. मीन्स कृषी पदवीधर अर्ज करू शकतात याची नोंद असावी. नॉन ॲग्री स्टुडंट नव्याने अर्ज करू शकणार नाहीत मित्रांनो. आता लक्षात आलं तुमच्या. तर वयोमर्यादा जी आहे ते एकतीस एप्रिल दोन हजार चोवीस प्रमाणे गणण्यात येणार आहे. महाराष्ट्र कृषी सेव सेवेकरिता नव्याने अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांना फक्त अमरावती, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर नागपूर, नाशिक, मुंबई व पुणे केंद्रावरतीच परीक्षा देण्यात येणार आहे. म्हणजेच याचा तुम्हाला अर्थ समजला असेल, जे नवीन कृषीचे मुलं ॲड होतील तर त्यांना अमरावती, छत्रपती संभाजीनगर, पुणे, पुणे, नागपूर, नाशिक, मुंबई येथेच त्यांना प्रवेश मिळणार आहे परीक्षेसाठी. म्हणजे जर समजा आधी राज राज्यसेवेसाठी भरला असेल तर त्यांचं केंद्र ऑटोमॅटिकली चेंज होऊन पुन्हा इकडे ह्या विभागामध्ये पडणार आहे. लक्षात आलं. तर अजून एक पुढे त्यांनी महत्त्वाची एक टीप दिलेली आहे की महाराष्ट्र राज्य सेवा पूर्व परीक्षा जी राजपत्रित पूर्व संयुक्त पूर्व परीक्षा आहे तर त्या आयोजनाच्या सुधारित दिनांकास अन्य संस्थेची परीक्षा असल्यास उमेदवारास कोणती परीक्षा द्यायची आहे याबाबत निर्णय उमेदवारांनी स्वतः घेणे आवश्यक राहील. म्हणजेच याचा अर्थ त्या दिवशी जर अजून कोणती एक्झाम आली तर त्यांनी सांगितले आहे की उमेदवारास कोणती एक्झाम द्यायची आहे हे स्वतः उमेदवाराने ठरवायचे आहे. म्हणजेच त्या दिवशी एक्झाम आली तरी आपली एक्झाम आता पुढे जाणार नाही, लक्षात असू द्या मित्रांनो. त्यामुळे एक डिसेंबरला शंभर टक्के पेपर होणारच आहे. आणि तुम्हाला समजलंच असेल आता की फक्त कृषीवालेच फॉर्म भरू शकतात, दुसरे कोणीही फॉर्म भरू शकत नाहीत. जर अजून तुमचे काही डाऊट्स असतील तर नक्की आम्हाला कमेंट्स करून कळवा. जय हिंद मित्रांनो.